महाराणी येसुबाई यांच्या समाधीच्या सुंदर अशा इमारतीवर हे शरभाचं शिल्प कोरलेलं आहे. तुम्ही जर अगदी बारकाईने बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की शरभाच्या प्रत्येक पायात एक एक हत्ती पकडलेला आहे. शरभाच्या प्रत्येक पायात एक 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 हत्ती पकडला असून एका हत्तीला सुद्धा शरभाच्या शेपटीने विळखा घातलेला आहे. जिथं जिथं शौर्य तिथं तिथं शरभाचं शिल्प कोरलेलं असतं. हे अगदी इतिहास काळापासून माहीत आहे. तुम्ही आता जर बारकाईने बघितलं तर तुम्हाला शरभाच्या चारी पायात एक एक हत्ती पकडलेला असून शेपटीत सुद्धा एक हत्ती पकडलेला दिसत आहे. आणि या बाजूस दोन असे सुंदर कमळे रेखाट कोरलेले आहेत. त्याच्या शेजारीच हे बरोबर शरभ शिल्प आहे आणि शरभाच्या दोन्ही बाजूला सुद्धा असे सुंदर कमळे कोरलेले आहेत. आता तुम्ही बघा या महाराणी येसुबाई यांच्या समाधीची भव्यता आणि सुंदरता. हे आहे वरील बाजूचं एक तुळशी वृंदावन आणि याच्या बाजूला एक आणखी तुळ तुळशी वृंदावन आहे आणि याच्याबरोबर खाली एक गोल असा उंच खांब, त्या खांबाला आतील बाजूनी एक दगडाचा सपोर्ट दिलेला असून जाणकारांच्या मते हे जगातील सर्वात मोठं तुळशी वृंदावन आहे. या तुळशी वृंदावनाची उंची जवळपास वीस फूट आहे आणि समाधीच्या चारी बाजूला असे चार चारी बाजूस चार तुळशी वृंदावन आहेत. एक बाजू एका समाधीच्या एका बाजूला ही रथशाळा असून याचे बांधकाम अगदी अलीकडील काळात झाले आहे.
या रथशाळेमुळे हे समाधीचे स्थळ सामान्य माणसांच्या लक्षात येत नाही. या समाधी स्थळाचा शोध अगदी अलीकडे साधारणपणे दोन ते अडीच वर्षापूर्वी लागला आहे. यासाठी काही जुनी कागदपत्रे, त्याचा नकाशा आणि जे उतारे, त्या उतार्यावर जो मजकूर होता त्या मजकुरामुळे या समाधीस्थळाचा शोध लागला. इथंच या वृंदावनाच्या बरोबर खालच्या बाजूस एक सुंदर अशी दगडी जाळी आहे आणि दगडाच्या ह्या कमानी असून अगदी महाराणी येसुबाई यांच्या कीर्तीला शोभेल असेच हे समाधीस्थळ आहे. या समाधीच्या लगतच काही घरे असल्यामुळे समाधीचा पूर्वी जरी मोठा परिसर असला तरी आता फक्त इथं समाधीच आहे आणि तीही अगदी अतिक्रमणात वेढलेली आहे. इथून तुम्ही समोर बघितलं तर आप्पासाहेब महाराज यांची समाधी असून त्याच समाधीच्या कट्ट्यावर महाराणी ताराराणी साहेब यांच्या समाधीचे अवशेष ठेवलेले तुम्हाला दिसत असतील. त्याच्यावर पिवळे पिवळी झेंडूची फुले यांचा अभिषेक केलेला आहे आणि तिथून अगदी चाळीस पावलांतरावरच ही महाराणी येसुबाई यांची समाधी आहे. हे तुम्ही दगडी खांब बघू शकता. ही याची कलाकुसर अगदी अप्रतिम आहे आणि इथून आतमध्ये वायुविजनासाठी एक छोटीशी खिडकी आहे आणि ही आहे सुंदर अशी महिरप. समाधीच्या चारी बाजूला शरभाची अशी शिल्प कोरले असल्याने महाराणी येसुबाई यांचं कर्तृत्व या ठिकाणी जपून ठेवलेलं आहे. आत्ता आपण बरोबर समाधीच्या स्थळाच्या समोर आले असून हा सुबक देखणा आणि घडीव दगडात उभारलेला हा दरवाजा आणि पूर्णपणे सुंदर अशी इमारत दिसत आहे. पण काही काळाच्या ओघात इथं जे खांब उभा केलेले होते आणि ज्या खांबाला सपोर्ट दिला होता तो दगड मात्र सध्या दुरावस्थेत आहे. त्याला तडे गेले असल्याने खांब आणि मूळ इमारत याच्यामध्ये थोडीशी भेग तयार झाली असल्याने या वास्तूचे जतन करण्यासाठी डागडुजी करण्याची नितांत आवश्यकता आहे. लोक म्हणायचे की पूर्वीचे लोक बलाढ्य होते, सहा आठ फूट उंची असायची, वजन दोनशे किलो असायचे, अगदी एवढे मोठे असायचे, तेवढे मोठे असायचे. पण तसं काही नव्हतं किंवा नाही हे तुम्हाला आता सध्या दिसेल, कारण या समाधीच्या आतमध्ये जाण्यासाठी जो दरवाजा आहे तो दरवाजा जेमतेम उंचीचा आणि अगदी काही फूट रुंदीचा आहे. या दगडाची रुंदी ही जेमतेम पावणे दोन फुटापर्यंत आहे की जेणेकरून जेमतेम एकच माणूस आतमध्ये प्रवेश करू शकेल. त्यामुळे पूर्वीचे लोक म्हणायचे की पूर्वीची माणसं अगदी आवाढव्य असायची. अपवादात्मक परिस्थितीत लोक आवाढव्य असतात, पण सर्वसामान्यदृष्ट्या सगळेच लोक तेवढ्या प्रकृतीचे नसायचे. हे आहे महाराणी छत्रपती येसुबाई यांच्या समाधीची जागा. या ठिकाणचे जे अवशेष होते किंवा पादुका पिंड जे काय असेल ते इथून कुणी कुठं नेलं हे कोणालाच माहीत नाही. योगायोगाने म्हणण्यापेक्षा अखंड परिश्रमाने या समाधीचा शोध गेल्या दोन अडीच वर्षापूर्वी लागल्यापासून या समाधीकडे सर्व ग्रामस्थ आस्थेने येतात, दर्शन घेतात आणि नतमस्तक होतात. तुम्ही आता बघाल की वायुविजनासाठीची ही छोटीशी खिडकी, या खिडकीतून वायुजन होत असून इथं अगदी बाहेर जरी कडक उन्हाळा असला तरीसुद्धा इथं वातावरण अगदी थंड आहे. आणि हा आहे समाधीच्या वरील सुंदर असा घुमट. या घुमटाच्या बरोबरमध्ये एक कमळ कोरलेलं असून त्याच्यातून एक लोखंडी साखळी खाली सोडलेली आहे. कदाचित या साखळीच्या खालील बाजूस एक तांब्याचं पात्र ठेवण्यासाठी ही साखळीची निर्मिती केली असेल आणि त्या पात्रातून महादेवाच्या पिंडीवर जसा जलाभिषेक होतो तसा जलाभिषेक पिंडीवर होण्याची सोय केली असेल. पण काळाच्या ओघात हे सगळं लुप्त झालं आहे. उरलेत फक्त असे अवशेष. तुम्ही बघत असाल तर हे छोटेखानी का असेना, पण अगदी राजाची थाटात थाटाला शोभेल असं सुंदर आणि देखणं बांधकाम केलेलं आहे. छत्रपती शंभूराजे यांच्या हत्येनंतर स्वराज्यात जी पोकळी निर्माण झाली ती पोकळी भरून काढण्याचं काम छत्रपती येसुबाई आणि ताराणी साहेबांनी केलं. या दोघींच्याही समाधी संगम माहुली याच गावात असून ही समाधी गावात आहे, तर छत्रपती महाराणी ताराणी यांची समाधी कृष्णा आणि वेण्णा नदीच्या पवित्र अशा संगमावर आहे. त्याच समाधीच्या अवशेषांच्या उजळल्याचं काम आज झालं आहे. तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर शिंदेशाही न्यूज हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि घरबसल्या बातमी, संस्कृती, उत्सव, नवनवीन घडामोडी, बातमी आडची बातमी बघत राहा. धन्यवाद. हर हर महादेव. जय भवानी, जय शिवाजी.